मित्रांनो काही झालं तरी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत की घरी कुत्रे पाळणं ही चांगली गोष्ट आहे की नाही ही माहिती सर्वांनाच असणे अत्यंत गरजेचे आहे की घरात कुत्रा पाळावा की नाही मित्रांनो कुत्रा एक सामाजिक प्राणी आहे आणि म्हणूनच ज्या ठिकाणी मनुष्य राहतो त्या ठिकाणी कुत्रा किंवा मांजर हे राहतात म्हणजे ज्या ठिकाणी मनुष्याचा वास असतो त्या ठिकाणी कुत्रा आणि मांजरीचा सुद्धा वास असतो तर मित्रांनो अशा परिस्थितीत प्रश्न हा उपस्थित होतो की कि कुत्रा किंवा मांजरीला पाळणे योग्य आहे की नाही कुत्र्याला पाळणं शुभस्त की अशुभ कुत्रा पाळल्याने माणूस धनवान होऊ शकतो का त्याचबरोबर कुत्रा आपल्याला कोणकोणते संकेत देत असतो मित्रांनो या सर्व प्रश्नांची उत्तर जाणून घेऊया व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो आजच्या या जमान्यात प्रत्येक जण त्याच्या घरात कुत्रा पाळत असतो परंतु तुम्हाला एक गोष्ट माहीत आहे का की घरात कुत्रा पाळणे योग्य आहे की अयोग्य काही लोक तर असे असतात जे कुत्र्याला स्वतःच्या मुलाप्रमाणे तो कुत्रा त्याच्या सोबतच जेवतो त्यांच्या सोबतच झोपतो सदैव त्यांच्या सोबतच राहत असतो परंतु मित्रांनो प्रश्न असा आहे की अशा घरामध्ये देवी देवतांचा वास असतो का ही खरी गोष्ट आहे की प्राण्यांना प्रेम देणे ही चांगली गोष्ट आहे परंतु आजची परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे आजकाल लोक गोमातेला रस्त्यावर सोडून देतात आणि घरात कुत्र्याची सेवा करत असतात जर तुम्ही सुद्धा घरात कुत्रा पाळत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूपच महत्वपूर्ण आहे कारण हा कारण काही अशा गोष्टी आहेत ज्यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर नाराज होऊ शकते परंतु तुम्हाला ती गोष्ट माहीत नसते तर सर्वप्रथम आपण कुत्र्याबद्दल महाभारतात एक कथा आहे ती जाणून घेऊया मित्रांनो महाभारतानंतर जवळजवळ छत्तीस वर्षानंतर यदुवंशी यांचा नाश झाला तेव्हा अर्जुनाने में ते ही बातमी युधिष्ठराला सांगितली तेव्हा त्यांना खूपच दुःख झालं वेदव्यास त्यांच्या म्हणण्यानुसार पाचही पांडवांनी राजसुख सोडून सहज शरीर स्वर्गात जाण्याचा निर्णय घेतला युधिष्ठिराने जाण्यापूर्वी धृतराष्ट्राच्या पुत्राचा राज्याभिषेक केला आणि त्याला हस्तिनापुराचा घेऊन हिमालयाच्या दिशेने निघाला सर्वात आधी द्रौपदीने बद्रीनाथच्या पुढे हिमालयाच्या बर्फामध्ये प्राण्याचा त्याग केला पुढे जाता जाता नकुल सहदेव आणि अर्जुन सुद्धा ब्रह्म लोकांसाठी निघून गेले धर्मराज युधिष्ठिर एका कुत्र्यासोबत स्वर्ग लोकाच्या मार्गावर पुढे पुढे चालले होते शेवटी चालत चालत ते स्वर्गाच्या दारापर्यंत जाऊन पोचले द्वारपालाने धर्मराज युधिष्ठरासाठी दरवाजा खोलला धर्मराजाने कुत्र्याला आदेश दिला प्रथम तू जा नीच प्रजातीचा कुत्रा स्वर्ग लोकात कस जाऊ शकतो असं म्हणून पहारेदाराने त्याला थांबवलं धर्मराज त्याला म्हणाला या प्राण्याने पृथ्वी लोकांपासून इथपर्यंत माझी साथ दिली आहे त्यामुळे मी याला एकटा सोडून स्वर्गामध्ये जाऊ शकत नाही त्यानंतर स्वर्ग लोकाचा प्रमुख पहारेदार म्हणाला जर तुम्ही तुमचे पुण्य फळ या कुत्र्याला दिले तर हा कुत्रा स्वर्ग लोकात जाऊ शकतो युधिष्ठराने उत्तर दिलं मी माझ्या आयुष्यातील सर्व पुण्य या निष्पाप प्राण्याला देण्यात माझे पुण्य समजेल हे कोण स्वर्गातील देवता युधिष्ठराला युधिष्ठराचा जय जयकार करू लागले आणि त्यानंतर त्यांना सहशरी स्वर्ग लोकांमध्ये प्रवेश मिळाला आणि अशा प्रकारे युधिष्ठ सह शरीर स्वर्ग लोकांमध्ये स्थान मिळवण्यामध्ये यशस्वी झाले परंतु मित्रांनो आपला प्रश्न मित्रा मित्रा तर अजूनही तसाच आहे की कुत्र्याला घरामध्ये पाळणे योग्य आहे की अयोग्य मित्रांनो पशुपक्षी नेहमीच मनुष्याचे मित्र आहेत यामधील काही पशु पक्षी लाब, तर मनुष्याच्या अधिकच जवळ आहेत आणि यांना पाळणे सुद्धा जाते काही पशु लाभ आर्थिक लाभासाठी पाळले जातात तर काही छंद म्हणून पाळले जातात कुत्रा सुद्धा एक असाच प्राणी आहे ज्याला छंदामुळे पाळलं जात कुत्रे खूपच प्रामाणिक असतात आणि हे घराची राखण सुद्धा खूप चांगल्या प्रकारे करतात हिंदू धर्मामध्ये पशुपक्ष्याबद्दल शकून अपशकुणाबद्दल खूप वेगवेगळ्या समजुती प्राचीन काळापासून चालून आल्या आहेत आणि यामधील काही मानत्या कुत्र्याशी संबंधित सुद्धा आहेत कुत्र्याला शकून शास्त्रामध्ये शकून रत्न असे म्हटले आहे कारण कुत्रा माणसाच्या खूप जास्त जवळ आहे शकुन शास्त्रानुसार कुत्र्याच्या क्रिया पाहून भविष्यात होणाऱ्या घटना अंदाज लावला जाऊ शकतो मित्रांनो वर्तनामध्ये या गोष्टीवर कोणाचाच विश्वास बसू शकत नाही परंतु या गोष्टी नाकाने सुद्धा चुकीचे ठरेल चला तर जाणून घेऊया कुत्र्याबद्दल अशाच काही शकून अपशकुनाबद्दल नंबर एक शकुनशास्त्रानुसार कुत्रा जर जा अचानकच जमिनीवर त्याचा डोका घासत असेल आणि तो ही क्रियासारखी करत असेल तर त्या ठिकाणी धन असण्याची खूप दाट शक्यता असते दोन कुठे जात असताना जर एखादा कुत्रा तोंडामध्ये चपाती किंवा काही खाण्यायोग्य पदार्थ आणताना दिसत असेल तर त्या व्यक्तीला धनलाभ होऊ शकतो तीन जर एखाद्या आजारी माणसासमोर एखादा कुत्रा त्याची शेपूट किंवा हृदय चाटत असेल तर शकू शास्त्रानुसार लवकरच त्या आजारी माणसाचा मृत्यू होण्याची शक्यता असते चार प्रवासावर जात असताना एखादा कुत्रा डाव्या बाजूने सोबतच चालत असेल तर एखाद्या सुंदर स्त्रीची किंवा धनाची प्राप्ती होण्याची शक्यता असते आणि जर उजव्या बाजूला चालत असेल तर धनहानीची किंवा चोरी होण्याची शक्यता वर्तवली जाऊ शकते पाच जर एखाद्या जुगाऱ्याला कुत्रा त्याच्या उजव्या बाजूला मैथून करत असताना दिसत असेल तर त्याला अत्याधिक धन लाभ होण्याची शक्यता असते नंबर सहा जर एका ठिकाणी खूप सारे कुत्रे जमून जोरजोरात भुंकत असतील तर तिथे राहणाऱ्या लोकांवर मोठी विपत्ती येण्याची शक्यता असते किंवा तेथील लोकांमध्ये खूप जोरात भांडण सुद्धा होऊ शकत सात जर कुत्रा डाव्या गुडघ्याचा वाच घेत असताना दिसत असेल तर धनप्राप्ती होऊ शकते आणि उजव्या गुडघ्याचा वास घेत असेल असताना दिसत असेल तर बायकोसोबत भांडण होऊ शकतं डाव्या मांडीचा वास घेत असेल तर बायकोसोबत प्रेम आणि उजव्या मांडीचा वास घेत असेल तर मित्रासोबत भांडण होण्याची शक्यता असते आठ जेवत असताना जर एखादा कुत्रा शेपूटवर करून त्याची मान हलवत असेल तर अशा वेळी भोजन करू नये कारण त्यावेळी भोजन केल्यामुळे तुम्ही आजार आजारी पडू शकता नऊ जर कुत्रा झाडाखाली उभा राहून भुंकत असेल तर पावसाळ्यामध्ये हे चांगला पाऊस पडण्याचे सं संकेत दर्शवित असतो दहा जर एखाद्या शेतकऱ्याला शेतावर नांगर घेऊन जात असताना एखादा कुत्रा डाव्या बाजूला दिसत असेल आणि घरी येत असताना उजव्या बाजूला कुत्रा दिसला तर त्याचं पीक चांगलं येण्याचे त्याच्या उजव्या अंगाला चाटत असेल किंवा खाजवत असेल तर हे कार्याच्या सिद्धीचे संकेत समजले जातात अकरा प्रवासात गेले असताना जर कुत्रा चप्पल घेऊन पळून जात चालला असेल किंवा दुसऱ्या खुनाच्या चपल्या घेऊन समोर आला असेल तर निश्चितच त्या माणसाचं धन चोर चोरी करून घेऊन जात बारा कुत्रे भुंकत असतात कारण हीच त्यांची भाषा आणि हीच त्यांची वाणी आहे परंतु जर कुत्रा अचानकच कारण असताना जोरजोरात भुंकत असेल तर त्याला अशुभ संकेत समजलं गेला आहे कारण कुत्रा हा असा प्राणी आहे ज्याला चुकीच्या गोष्टी फार लवकर करतात तेरा जर कुत्रा तुम्हाला पाहून त्याची शेपूर जोरजोरात हलवत असेल तर याचा अर्थ असा आहे की कुत्रा तुमच्यावर खूपच खुश आहे आणि हा तुमच्यासाठी एक शुभ संकेत आहे चौदा जेव्हा कुत्रा त्याचा अंग खाजवत असतो तेव्हा काही लोक असे समजतात की त्या कुत्र्याच्या शरीरावर काही घाण असेल ज्या कारणाने त्याला खास सुटत आहे परंतु कारण जे काही असू द्या तुमच्यासाठी हे खूपच शुभ संकेत समजले गेले आहे खास करून जर सकाळच्या वेळी तुम्ही एखाद्या कुत्र्याला अंग खाजवताना पाहिले तर हे तुमच्यासाठी खूप चांगले संकेत आहेत यामधून तुम्हाला धनप्राप्ती धनप्राप्तीचे संकेत मिळत असतात पंधरा कुत्र्याच्या तोंडात दही हंडी पाहणं सुद्धा खूप चांगलं संकेत समजतात परंतु जर कुत्रा तुमच्या घरात ती हंडी टाकत असेल तर हा खूप वाईट संकेत आहे सोळा मित्रांनो कुत्र्याच्या पाणी पिण्यासोबत सुद्धा शुभ अशुभ संकेत जोडले गेले आहेत जर तुम्ही कुत्र्याला शुद्ध पाणी पिताना पाहिले तर ते शुभ संकेत आहेत आणि जर कुत्रा घानेडा पाणी पित असताना दिसला तर याला अशुभ संकेत समजला जात ही तुमची आर्थिक परिस्थिती बिकट होणे किंवा एखादा अपघात होण्याचा संकेत दर्शवत असतो मित्रांनो कुत्राला घरामध्ये पाळावं की नाही हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तर मित्रांनो घरामध्ये कुत्रा पाळणे आजकाल एक फॅशनच बनून गेला आजकाल प्रत्येक घरात एक ना एक पालतू प्राणी आपल्याला दिसतोच आणि त्या पालतू प्राण्यामध्ये जास्त संख्या ही कुत्र्याची असते कारण असं म्हटलं जातं की बाकीच्या प्राण्यांच्या तुलनेत कुत्रा हा जास्त प्रामाणिक असतो जवळजवळ सर्वच लोक कुत्र्याला घरातील सदस्याप्रमाणेच पाळत असतात त्याचबरोबर काही लोक कुत्र्याला पाळतात पण त्याची काळजी बिलकुल घेत नाही कारण त्यांना असं वाट वाटत वाटत असतं की हा एक प्राणी आहे परंतु तुम्हाला माहीत आहे का की तुम्ही जर कुत्र्याला पाळत असाल आणि त्याची जर तुम्ही काळजी घेत नसाल तर हे तुमच्या कुंडलीवर प्रभार पाडू शकतो तुम्हाला या गोष्टीवर विश्वास बसणार नाही परंतु जर तुम्ही ज्योतिषशास्त्राचा विचार केला तर तुम्हाला या गोष्टीची माहिती माहीत असेल की आपल्या कुंडलीतील सर्वात महत्वपूर्ण ग्रहासोबत कुत्र्याचा संबंध असतो तुम्ही अगदी योग्यच ओळखले आहे मी शनीबद्दल बोलत आहे त्याचबरोबर असे सुद्धा म्हटले जाते की काळ्या कुत्र्याचा के तू सोबत सुद्धा संबंध आहे आणि हेच कारण आहे की जे ज्योतिष असतात ते काळ्या कुत्र्याला पाळण्याचा सल्ला देतात लाल किताबानुसार सुद्धा कुत्रा केतूचा शु शुभ शुभतेसाठी पाळला जातो तो सोबतच ग्रहातला सुद्धा मजबूत बनवतो चला जाणून घेऊया कुत्रा पाळण्याचे आणखी काय फायदे असू शकतात आणि कुत्र्याला घरात ठेवत असताना कोणत्या गोष्टीची खबरदारी घेणे अत्यंत गरजेचे आहे कुत्र्याला शास्त्रानुसार भैरव देवाचा सेवक मानला जातो लोकांचं असं मत आहे की कुत्र्याला जेवण दिल्याने भैरव देव प्रसन्न होतात आणि ते त्यांच्या भक्ताचं आकस्मित येणाऱ्या संकटापासून रक्षण करतात त्याचबरोबर अशी सुद्धा मान्यता आहे की भैरव देवाला प्रसन्न ठेवल्यामुळे भैरव देव आपल्या आसपास यमराजाला सुद्धा फिरकू सुद्धा देत नाही असं म्हटलं जातं की कुत्रा कुत्र्याला भविष्यामध्ये घडणाऱ्या घटना आधीच कळतात त्याचबरोबर कुत्रा आत्मा सुद्धा पाहू शकतो आणि हेच कारण आहे की ज्यामुळे कुत्र्याला पाहून आत्मा दूर पडून जातात तर मित्रांनो काळ्या रंगाच्या कुत्रावर शनी आणि केतू या दोन्ही ग्रहाचा प्रभाव असतो आणि म्हणूनच शनीला प्रसन्न करण्यासाठी काळ्या कुत्र्याला पाळण्याचा सल्ला दिला जातो कुत्र्याला तेल लावलेली चपाती खायला दिल्यामुळे राहू केतूचा दोषापासून मुक्तता मिळते त्याचबरोबर लाल किताबमध्ये सांगितलेल्या उपायानुसार ज्या जोडप्याला त्यांच्या आयुष्यात संतान सुख मिळत नसेल अशा जोडप्याने काळ्या रंगाचा किंवा काळ्या पांढऱ्या रंगाचा कुत्रा पाळावा हा उपाय मुलाच्या चांगल्या आरोग्यासाठी सुद्धा उपयुक्त मानला गेला आहे तर मित्रांनो कुत्रा पाळताना या गोष्टीची विशेष काळजी घ्या कुत्रा हा काळा किंवा काळा पांढऱ्या रंगाचा असावा त्याच्या नखाची संख्या बावीस किंवा त्यापेक्षा अधिक नसावी कारण एवढी संख्या असलेल्या कुत्र्यालाच केतूचा रूप समजला जातो कुत्रा एक समस रहस्यमय प्राणी आहे कुत्रा ज्या घरामध्ये असतो एक तर तो घर बर्बाद होतो किंवा त्या घराची प्रगती दिवसा गणित दुपटीने वाढू लागते कोल्हा प्रजातीच्या या कुत्र्यामध्ये सर्वात शुभ काळा किंवा काळा सफेद रंगाचा कुत्रा समजला जातो कुत्रा, कुत्रा पाळण्यासंबंधात ज्योतिषशास्त्रामध्ये उल्लेख आलेला आहे लाल किताबनुसार कुत्रा केतूचा शुभ साठी पाळला जातो परंतु ते सुद्धा कुंडलीचे विश्लेषण केल्यानंतर कुत्रा पाळणे हे धोकादायक सुद्धा असू शकतो आणि फायदेकारक सुद्धा असू शकतो त्यामुळे कुत्रा पाळण्यापूर्वी कुठल्या तरी ज्योतिषाचा सल्ला नक्कीच घ्यावा कुत्रा तुम्हाला राजापासून रंक किंवा रंकापासून राजा सुद्धा बनवू शकतो मित्रांनो इस्लाम धर्मानुसार ज्या घरामध्ये कुत्रा असतो त्या घरामध्ये फरिश्ते जात नाहीत हिंदू धर्माच्या पुराणामध्ये कुत्र्याला यमाचा दूत म्हटले गेले आहे ऋग्वेदामध्ये श्वानाचा उल्लेख आलेला आहे जे विनाश करण्यासाठी येतात तर मित्रांनो कुत्र्याला हिंदू देवता भैरव महाराजांचा सेवक मानला जातो कुत्र्याला भोजन दिल्यामुळे भैरव महाराज प्रसन्न होतात आणि वेगवेगळ्या संकटापासून भक्ताचे रक्षण करतात मित्रांनो आता जाणून घेऊया की कुत्रा का पाळतात मित्रांनो कुत्रा एक प्रामाणिक प्राणी आहे जो वे वेगवेगळ्या संकटांना आधीच ओळखतो प्राचीन आणि मध्य काळात लोक कुत्रा त्यांच्या सोबतच या कारणासाठी ठेवायचे जेणेकरून त्यांचं जंगली प्राण्यापासून लुटेऱ्यांपासून आणि आत्मापासून संरक्षण व्हावे भारतात जंगलामध्ये राहणारे साधू संत सुद्धा कुत्रा यासाठी पाळतात जेणेकरून कुत्र्याने त्यांना येणारे संकेत आधीच द्यावेत तर मित्रांनो कुत्र्याला ज्योतिषशास्त्रामध्ये एका महत्वपूर्ण प्राणी असल्याचं सांगितलं गेलेलं आहे असं मानलं जातं की जिथे काळा कुत्रा असतो तिथे नकारात्मक ऊर्जा राहत नाही त्याच कार त्याच कारण हे आहे की काळ्या कुत्र्यावर दोन ग्रहाचा म्हणजेच केतू आणि शनीचा प्रभाव असतो काळा कुत्रा पाळल्यामुळे तुमचा अडकलेला पैसा पुन्हा तुमच्याकडे ये येऊ लागतो अचानक तुमच्यावर एखादे तुमच्यापासून दूर निघून जातात असं म्हटलं जात की ज्या घरामध्ये कुत्रा असतो त्या घरामध्ये केले जाणारे यज्ञ हवन हे देवापर्यंत पोहोचत नाही त्यामुळेच असं म्हणतात की जेव्हा एखादी पूजा घरात करायची असेल तेव्हा तिथे दूर दूरपर्यंत सुद्धा कुत्र्यांना येऊ देऊ नये घरामध्ये एखाद्या व्यक्तीची मृत्यू झाली असेल आणि त्यानंतर त्यांच्या श्राद्ध कार्यामध्ये जे काही त्याला अर्पण केले असेल आणि जर घरामध्ये घरा कुत्रा असेल तर ते अर्पण केलेले त्या व्यक्तीच्या आत्म्यापर्यंत पोचत नाही आणि यामुळे असे कार्य करत असताना कुत्र्यांना यापासून लांब ठेवण्यास सांगण्यात आले आहे कुत्र्याचा फक्त स्पर्शानेच ब्राह्मणाचे यज्ञ खंडित होतात आणि म्हणूनच कुत्र्यांना यज्ञापासून दूर ठेवले पाहिजे असं म्हटलं जातं की कुत्रा पाळणे कुठल्याच धर्मात शुभ नाही जे व्यक्ती मांस खातात त्यांच्यासाठी सुद्धा कुत्रा पाळणे अशुभ समजले जाते जर तुम्हाला कुत्र्यांवर प्रेम असेल तर ही चांगली गोष्ट आहे परंतु तुम्ही त्याला घराच्या बाहेर ठेवा रोजच्या रोज त्याला अन्न द्या त्याची सेवा करा परंतु त्याला घराबाहेरच ठेवा कारण जसे कुत्रे घरात प्रवेश करतात तेव्हापासून तुमच्या घरात देवाचा वास होणे संभव नसते मित्रांनो आता जाणून घेऊया कुत्र्यासंबंधित शकून आणि अपशकून कुत्र्याचे भुंकट आणि रण हे अपशकून समजले जात कुत्र्याच्या भुकण्याचे अनेक कारण असू शकतात परंतु लोक कुत्र्याच्या भुकण्याचा किंवा रणण्याचे कारण नकार नकारात्मक घेतात कुत्र्याच्या स्पर्शाने भोजन अपवित्र समजले जाते या समजुतीचे कारण सुद्धा श्वानाचं यमासोबत संबंध असणे समजले गेले आहे शेवटी आणखी एक गोष्ट कुत्रा घरात पाळल्यामुळे घरामध्ये माता लक्ष्मी येत असते आणि घरामध्ये जर कोणी आजारी असेल तर त्याचा आजार पण कुत्रा स्वतःवर घेतो जर संतान सुख मिळत नसेल मूळ बाळ होत नसेल तर काळ्या कुत्र्याला पाळल्यामुळे संतान सुख मुळा बाळाची प्राप्ती होते तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला क कर, कळलंच असेल की घरामध्ये कुत्रा पाळावा की नाही आणि जर पाळायचा असेल तर त्याला कशाप्रकारे पाळावं घरामध्ये कुठे त्याला ठेवावं आणि कोणत्या रंगाचा कुत्रा पाळावा या सर्व गोष्टीची माहिती तुम्हाला नक्कीच मिळाली असेल मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका